पुण्यातील भारती विद्यापीठ परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड करणाऱ्या आरोपींची वरात काढत पोलिसांनी त्यांना चांगलाच धडा शिकवलाय. अक्षरशः गुडघ्यावर चालायला लावून ज्या ठिकाणी गाड्यांची तोडफोड केली त्याच ठिकाणी या आरोपींची धिंड काढण्यात आली आहे. भारती विद्यापीठ पोलिसांच्या या कामगिरीचं त्या भागातील नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. दहशत माजवण्यासाठी मंगलमूर्ती सहकारी गृहरचना मर्यादित सोसायटीत दोन जणांनी गाड्यांची तोडफोड केली होती. संबंधित प्रकाराची तक्रार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. तक्रारीची तातडीने दखल घेत पोलिसांनी 2 दिवसात आरोपींना अटक केली. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कात्रज गुजरवाडी रोड येथील भारतनगर येथे लाईट नसल्याचा फायदा घेत अज्ञातांनी 10 वाहनांची तोडफोड केली होती. त्यांना धडा शिकवत पोलिसांनी त्याच भागात धिंड काढली आहे. दहशत माजवण्यासाठी पुणे शहरातील उपनगरात गाड्या तोडफोडीचं प्रमाण वाढू लागलंय. या गुन्हेगारी प्रवृत्तीनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. खून, मारामाऱ्या, चोरी, स्त्रियांवरील अत्याचार यांचं प्रमाण वाढत असतानाच विनाकारण गाड्यांची तोडफोड वाढू लागली आहे. पोलिसांकडून आरोपींना धडा शिकवण्यासाठी रस्त्यावरून धिंड काढली जात आहे, परंतु त्यांच्यावर पोलिसांचा धाक न राहिल्याचं दिसू लागलंय. त्यामुळे या घटना वारंवार होत आहेत. आता या गुन्हेगारीला आळा घालण्याचं मोठं आव्हानच पोलिसांसमोर उभं राहिलंय.